काळे दिसतंय, किती काळे.
दिसू दे की तू कुठं लय गोरा आहे.
त्यापेक्षा आहे.
मी गोरी दिसते, तू काळा दिसते.
तो मोबाईल ते व्हाईट, एवढं व्हाईट झालं ना, मग चेहरा व्हाईट करायला विसरलं.
तर हे जे कन्व्हर्सेशन झालं ते प्रत्येकाच्या घरात बहीण भावाचं असतंच, तेच झालं. तर इथे मी लावती सनस्क्रीन, डॉट अँड कीची सनस्क्रीन यूज करते सध्या मी. आणि त्यानंतर मग मी इथं बसते खुर्चीवर. मला शूज घालायचे ते खूप अवघड आहे शूज घालायला, पण भावासोबत जायचं असेल तर मला तासभर देऊन शूजच घालावे लागतात, कारण कधी पाय त्या चाकात जाईल सांगता येत नाही. आणि आज पण गेला होता, 2 वेळा त्याच्यासोबत गेले, म्हणजे खूप वेळा गेले, पण 2 वेळा माझा पाय चाकात गेलेला आहे आणि दोन्ही वेळा मी शूज घातले होते, त्यामुळं वाचला आहे. त्यामुळं मी आता शूज अजून पण एक नवीन घेणार आहे बाबा, चांगल्या क्वालिटीचं. उगं पाय बी गेला तर कुठं महागात पडायचं लय. नशीब त्याच्या गाडीला ना फोकचं नाही आहे, हे चाकाचं जे असतं ते काय म्हणतात त्याला ते मला माहीत नाही, तर त्याचं ते जरा वेगळं आहे, त्यामुळं ना पायाला असं एवढं जास्त लागत नाही. तर 2-4 तास मेहनत करून शेवटी मी शूज घातलेले आहे. असं मला पाय वळवता येत नाही ना, असा फ्लेक्झिबल नाही पाय माझा, त्यामुळं मग मला शूज घालायला खूपच मेहनत पडती. अशी साधी चप्पल घालायला मला इझी पडतं, पण त्याच्या गाडीवर जायचं असलं की मला शूजच घालायला लागतात. जसं की मी सांगितलं, चाकात पाय जातो माझा, त्याची गाडी एवढी फास्ट पळती, त्यात मला असं नीट बसता येत नाही, पण तरी पण मी तसंच बसते, कारण हाऊस ना, बाकी काय. मग मला घरातच बसून राहायला लागेल हाऊस नाही तर. तर चला, घातलेले आहेत शूज, मी एकच घालून झाला आहे, तो पण मला टोचतोय. सगळंच बाबा नुसतं प्रॉब्लेमच प्रॉब्लेम. आणि आम्हाला कुठं जायचं आहे, काय करायचं आहे कळेलच तुम्हाला व्लॉगमध्ये शेवटपर्यंत. आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा म्हणजे शूज घालून झालेले आहेत. आता आपले जर्किंग घेतले, जे की धुतलेलं नाही, ठीक आहे, पण तरी पण जर्किंग घातलं. चला आपण रेडी आहोत जाण्यासाठी. तर मी ना जेव्हा घरातून बाहेर पडते ना तेव्हा आम्हाला कुलूपच लावायला लागतं, नाहीतर रोज घर उघडं असतं माझ्यामुळे. त्यामुळे मला माझ्या आईवडील कुठेही जाऊन देते नाही, कारण मग घराला कुलूप लावावं लागतं ना म्हणून. तर चला आता रेडी झालेलो आहे, कुठं जायचं काय तुम्हाला कळेलच. तर रामकृष्ण हरी मंडळी, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आम्ही एवढं सकाळ सकाळ तयार होऊन, म्हणजे 9 वाजले, सकाळ सकाळ पण नाही राहिली, पण ठीक आहे, 9 पण खूप झाले. 9 वाजता आंघोळ मी कधीच करत नाही. तर आम्ही सकाळ सकाळ एवढं तयार होऊन चाललो आहे आळंदीला. कशासाठी चाललो आहे, का चाललो आहे तुम्हाला कळेलच ब्लॉगमध्ये. तर ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघत राहा. असं अजिबात दम निघत नव्हता, अजून पण कधी कधी नाही निघत, पण काय करणार, मजबुरी राव. इतकं ऊन आहे, काळे पडायची माझी ब्युटी जी की नाही आहे ती सुद्धा जायची, म्हणून बळच दम काढते मी असा, नाहीतर खूप असं गुदमरल्यासारखं होतं बाबा. म्हणून मी जास्त कुठं ट्रॅव्हल करत नाही. एवढं असं तोंड बांधून फिरणं सोपं नाही, श्वास पण घेता येत नाही माहिती का, तोंडाने श्वास घेते मी. किती सहन करतात ना पोरी सुंदर दिसण्यासाठी, काय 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 काय, खरंच बाबा.
कधी माझा भाऊ इतका नालायकपणा करतो ना की विचारायला नको. आता मला इथं तो बसवतच नव्हता. मी स्वतःच्या स्वतः खुर्चीवर भरून बसली त्याच्या गाडीवर. कशी बसले तुम्ही बाकीच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल, नसेल बघितलं तर नक्की जाऊन बघा. आणि हे वाटणे जाताना मंदिर लागतं, दत्त मंदिर इतकं सुंदर आहे ना, मला फार आवडतं. पण मी आतापर्यंत कधीच गेले नाही. माझ्या भावाला किती वेळा म्हटले मला ने आत, पण तो काही नेतच नाही. पण मग काय आता हे बघा हे काय तोंड, त्याला म्हटलं थांबू यार थोडा, एक अर्धा तास थांबलो असतो, मस्त गेलो असतो, फोटो बिटो काढले असते, एक ब्लॉग बनला असता. पण ते नाही थांबत. मी बघा एवढं तोंड बदलं आणि ह्याने असंच तोंड ठेवलं आहे मोकळं, म्हणूनच काळा पडला आणि मला म्हणतो तू काळी दिसती, मी गोरा दिसतो. बघा आता थोडं आपलं असं शूट केलं आहे, म्हणलं चला आपलं पण दाखवूया ब्लॉगमध्ये नाही का. असंच शूट करत करत आम्ही पोहोचलेलो आहे आळंदी. इथे बघा शहर, मला शहरात राहायला अजिबात आवडत नाही बाबा. खूपच काय म्हणतात ट्रॅफिक असते, ट्रॅफिक, बाकी काय नाही पण ट्रॅफिकच खूप आहे आणि त्या ट्रॅफिकचा लई वैताग येतो मला. तर मग जाता जाता काही खायला घ्यावा असं विचार करत असताना म्हणलं चला ऊसाचा रसच घ्यावा, कारण काय बाकीचं तळलेलं बिळलेलं वडापाव बिडापाव घेणार ना, तर फ्रूट्स वगैरे घ्यायला पाहिजे होते. पण ठीक आहे, ऊसाचा रस सगळ्यांना आवडतो. आणि त्यांनी बघा आम्हाला ऊसाचा रस पिशवीत पण नाही दिला, म्हणतो कॅरी बॅगवर बंदी. आणि मग हे त्याच्या बापाने कॅरी बॅग नाही, मग काय हे काही पण राव लोक पैसे वाचवण्यासाठी. म्हणजे ठीक आहे कॅरी बॅगवर बंदी, पण मग सगळंच बंद द्यायचं ना. एका रसाची तर दिली कॅरी बॅग आणि बाकी जरा अशीच दिलं आहे. आणि मग दिलं तसंच आणलं मी पण हातात, हात दुखत होता माझा पार तिथपर्यंत येऊपर्यंत. तर पोचलो आम्ही, नशीब हिच्या बिल्डिंगला लिफ्ट तरी आहे, म्हणजे सोसायटीला लिफ्ट आहे. लिफ्टमध्ये पोहोचलो आहे आणि लिफ्टमध्ये मी अडकले होते आज. बघा कसं काय तुम्हाला कळेलच ब्लॉगमध्ये. लिफ्टला कॉल दिला आहे, ती पण पटापटा येत नाही. आम्ही पोहोचलो लिफ्टमध्ये आणि ह्यांच्या लिफ्टला आरसा नाही आहे, हेच मी त्याला दाखवत होते, आरसा पाहिजे होता राव. आणि मी पण इथं छान दिसते, माझी ब्युटी वाचलेली एवढ्या मोठ्या स्कार्फनी छान दिसतो असा गेटअप पण नाही का. आणि इथं मी जायला लागले आणि माझा डायरेक्ट कसं काय काय म्हणजे सेन्सर बघा, माझा भाऊ पण घाबरला, त्याने मला म्हणजे काय माझं रिॲक्शन नीट शूट नाही केली, त्याला वाटलं काय झालं आणि काय नाही. आणि तो पण अडकलेला, तो बाहेरच नाही आला. त्यांनी ते थांबलं, मला निघूपर्यंत थांबली आणि नंतर परत आपोआप धडकली. मग तो त्याने पण यायचा लय प्रयत्न नाही केला, 2-4 मिनटं थांबला तो आतच, त्याने फॅन वगैरे ऑन केलेला वाटतं आणि मग परत बाहेर निघाला. मला तर असं लागलेलं बाबा दोन्ही पण साईडला. आणि माझी बहीण म्हणली हां त्याचं सेन्सर काम नाही करत, आपोआपच बंद होतं, आपोआपच लागतं. डेंजर काम आहे बाबा लिफ्टमधनं येणं जाणं. आणि आम्ही सांगितलं नव्हतं की आम्ही येतोय बिचारीला, म्हणलं सरप्राईज देऊया. सरप्राईज काय आमचाच पचका झाला, 2 तास झालं तरी पोरगी दारच उघडीना. बघा आता तुम्हीच ब्लॉगमध्ये.
मोजून अर्धा तास झाला असेल की बाई दार उघडत नव्हते. आम्ही शेवटी दाजींना फोन केला, ते म्हणले असेल घरातच किंवा असेल कुठंतरी, थांबा जरा.
घरी आहे का ते?
पण काय बाई दार उघडाना. माझा भाऊ तर शेवटी शेवटी म्हणला, हे धर तुझा मोबाईल आणि बस इथे एकटी उसाचा रस पीत, मी जातो खाली जाऊन बसतो गाडीवर.
नुसतं ते लॉक लावून गेले असेल.
वाजून काही फायदा नाही, घरातच नाहीये. दरवाजा आहे पण वरून लॉक बंद आहे, बहुतेक घरात नाहीये. मोबाईल पण घरातच वाजत आहे. पचका आमचाच झाला, आता आम्हाला बाहेर बसायला लागेल.
आफ्टर फ्यू आवर्स
झालाय, दरवाजा वाजतोय. बाळ
तू आम्हाला काय सांगितलं?
कटाळून कटाळून बाळ निघून गेलं खाली. दाजी म्हणत होते ते आंघोळ करीत असतील, थांब मी त्या आम्ही त्यांना फोन केलता. आम्ही दोघंच घरी, दादाला आणायला गेले मामानी आई, है ना, है ना? हा म्हण हा. स्वराज पोचलेलो आहे घरी. बिचारी घरातच होती पण आम्हाला तासभर तिने दरवाजा नाही उघडला. आलो घरी. आता नेमका विराजचा यायचा टाइम झालाय, त्यामुळे मग ते गेले ते आणायला.
बहिणीने आम्हाला सकाळी फोन केला होता, तर तिला आम्ही सांगितलं की आम्ही मामाच्या इकडे चालले. मग ती म्हणती तुम्ही खोटं बोलले माझ्याशी, मग मला काय माहिती तुम्ही येणार आहे माहीत असतं तर आम्ही थांबलो असतो. हे ते सरप्राईज देणं कधी कधी चुकीचं पण ठरू शकतं ना. तर आता विराज आलेला आहे, मग म्हटलं चला आपला उसाचा रस जो फ्रीजमध्ये ठेवून दिलेला आम्ही काढला आहे मस्तपैकी, आता पिऊन घेतो.
ते आणि बघ अशी डायरेक्ट पिशवी दिली, प्लॅस्टिकची पिशवी पण नाही दिली. आणि म्हणलं प्लॅस्टिकच्या पिशवीवर बंदी, मग याच्यावर नाही का बंदी?
त्याच्यावर बंदी होईल इकडं वापरतात तरी वापरलं
हा तरी वापरतातच ना. भाजी बिजी आणायला गेलं देतच असतात प्लॅस्टिकच्या पिशव्या. मग सगळ्या बाया पिशव्या घेऊन गेल्या.
सगळे वापरतात. परत ह्या टायमाला झोपलेला असतो.
ब्लिंकिट.
काय ब्लिंकिट इथं नाही यायचं ब्लिंकिट
ब्लिंकिट करायचं. येते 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 येते, मी रात्री
देईल ना.
बघितलं का?
बघून आले.
होय, काय
हम्म.
मला येतो मेसेज काय
काय करायचं मग ब्लिंकिटवर?
खायला.
तुम्ही घेऊन यायचं ना काहीतरी खायला.
आम्ही बळत बसून आलोय, काय नाही तुझं
रस्त्यात तुला काय
ब्लिंकिट वरून जे करायचं तेच घेऊन यायचं. ब्लिंकिटला डिलिव्हरी चार्जेस असतील ना.
बस.
पहिल्या ऑर्डरला नाही लागत.
एक आईस टाकू का?
टाक ना.
सगळ्यात एक एक काय.
काय करायचं मग तुम्ही?
तेच मग काय करायचं
बरं, हे तुझं
मला नका टाकू,
आईला नको टाकू, मला टाक.
अजून नाही झालं.
आणि हे आईला पाहिजे, हे तुला ना.
मला टाकू. मी केलेलं आहे तो आता गोबी करायचा होता, ते हे हिलत बसलं बाहेर बाहेरच मग ते करू कसा तो चिरून केलेला
असं ठेवायचं सुटलं.
एकच काढलं का बर्फ?
एकच निघलं.
ब्लिंकिट झालं आईला तोंड धुवायला पाहिजे होता, बर्फ चांगला आहे ना.
नाहीतर तोंड धु की मग.
पीच्या पाण्यात आहे.
मरू दे, नसते खा.
अरे.
मला पण येतं.
टाकलं की पिण्याच्या पाण्याचं आहे का पण
पिण्याच्या पाण्याचं ठेवलंय ना? पाणी कोणतं ओतलं होतं?
बनवायला?
त्या फिल्टरचं पाणी भरतं ना तेच तेच.
नक्की.
नक्की.
नाही तर काढून ठेवा बाबा, आणखी काय म्हणणार नाही, पण ते गेलं मग बरोबर काय खबर नाही.
काय नाही म्हणायचं का? आजारी पडन का?
घेतलेलं होतं काल आंघोळीचं पाणी.
एका याने थोडा आजारी पडणार आहे.
दिवसभर दिवसभर शिंकत होतं, रात्री चिडचिड चालली होती, नाकात बडबड होत होती.
कोणीतरी पितच असेल ना ते पाणी, मस्त पित ना.
आम्ही नवीन नवीन पित होतो की
मग काय तर.
त्यांना सवय.
आम्ही चांगलं महिना 4 महिने तेच पाणी पिलं नळाचं डायरेक्ट, आणि नंतर मग फिल्टर बसवला.
नाही का?
म्हणजे आई, ते हार्टवाला कुठे आहे? आपण काढला असतं ते असं होतं ना, ते असं वरती येतं.
ते चॉकलेटचं आहे ना,
ते घालून खालून धक्का दिल्या वरती निघत.
पण झालं आता आपलं काम झालं की बघ.
ह्याच्यापेक्षा.
मस्त दिसतोय बर्फ. नाही, फक्त जेवणाच घेते. जेवायला काय बनवलंय बहिणीने सांग, दाखव बरं.
आमचा घरचाच मेनू होता, डब्याला जे गेले तेच होतं.
कैरी, चपाती.
श्रीखंड आणाय बघा.
मी तर आज काय घेऊन येतं.
आणि जेवण झाल्यानंतर फायनली चालल्यात ही ज्या कामासाठी आम्ही आलो होतो ते आणायला, म्हणजेच parcel आणायला. तर parcel आलेलं आहे आणि बघा कसं हात सोडून पळाते, नुसतं पळायला लागत याला बारक्याला. तर parcel आलेलं आहे, आता बघूया काय आहे parcelमध्ये, नक्की आहे का नाही parcelमध्ये, का दगडी बिगडी भरून दिल्या ते. आणि कागद पण असला फाटलेला होता ना, तुम्हाला कळेल बघितल्यावर. तर बघूया कसा निघतोय मोबाईल. बघत राहा ब्लॉग शेवटपर्यंत. मोबाईलच ऑर्डर केलेला आहे, तुम्हाला थंबनेलवरनं कळलं असेलच. तर त्याच्यासाठीच आम्ही आलो तेवढं सकाळी घाई घाई. आणि हे प्रतीक आहे सिक्युरिटी गार्डचा मुलगा, त्याला वाटतं ते किती
तुम्हाला नाही खा.
कुठून काय आलं?
खायलाच आहे की काय म्हणून तो घेत असेल.
बघ ना आता.
असं फाटलेलं आहे parcel बाबा, आता काय आहे की नाही याच्यात नक्की मोबाईल काय माहिती त्यांना, ते पण बघत होते असंच की असं कसं काय आहे.
मला पण काल आला होता ना, ते बी खोललं नव्हतं पूर्ण.
चला आलेलो आहे घरी. असं कसं पडले त्याला?
अरे फाटला असेल काय तरी लागून ते.
अरे पण आजच पॅक केलाय मोबाईल.
चालू आहे का? सगळं दिसतंय का? माग जाते.
हा मग दिसतोय.
रेडी का?
हा हा रेडी कर. बॅकग्राऊंडचा आवाज तसा घेता येणार नाही, छोटा हाती.
अरे धगधग भरेला, धगधग धगधग धगधग. हाय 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 हाय.
पण बॉक्सची त्यात मोबाईल पण आहे का हे पण बघ नीट दाखव ना.
सील पॅक आहे. हे तर माझ्या मोबाईल मध्ये काढ.
आता हा काय येणार नाही तुझ्या
स्टोरेज टाकायला येईल ना. इधर तू कर.
स्टार्ट करून बंद कर.
नाही नाही, बंद नको करू.
ऐक ते ऐक.
ये इकडं.
चले.
आडवा घे भाऊ बा.
आडवा घे ना, कसा घे, उभाच घे नाही तर.
मग काय तर तुला स्टोरीला टाकायचं आहे.
रेडी काय?
हा.
हा, रेडी.
पूर्ण खुलते.
ना रुपया कमायची अक्कल नाही आणि मोबाईल बघ 30-30 हजाराचा.
रुपये कमायचे पैसे तू देणार आहे पैसे?
हे तर पहिला नवीनच आहे चांगला, त्याच्यातून व्हिडिओ चाललाय.
तू देणार आहे का?
आणि नवीन मोबाईल.
चल, खुलतं कसं अजून बी सील पॅक आहे.
त्या माणसाला विचारलं का मोबाईल आहे का म्हणून? हो, इसके लिए हम आए थे इतना सुबह सुबह भाग भाग के.
दगदग दगदग.
आमची मुंगळी चालली का तर घ्यायला.
Moment of truth.
एक.
हाय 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 हाय, असली सोना.
खराब बिराब झाल्याला दिलाय का बघ. बंद पडका बंद पडका.
रिअल रिअल.
दोन दोन पैसे आहेत ते, दोन दोन फोन आहे.
दोन दोन पैसे दोन दोन.
बघ ना.
बाबा, त्याचं पुरं काढतो. ते कोणता मंत्री आहे? तुला काय?
काय पाहिजे स्वराजला? फोन पाहिजे.
बरे बाबा, नवीन आहे.
नको रे बाबा.
काय अजून, काय अजून, काय अजून?
पाण्याचा ग्लास दे बरं इकडं.
TPU case.
Viraj.
Real time unboxing. नमस्कार, कागदपत्र.
चार्जर.
विवोचा चार्जर आहे.
विवोची कंपनी आहे.
विवोचा चार्जर आहे का?
नाही, विवोचा ब्रँड आहे. 80 वॅटचा चार्जर विथ केबल. हे चांगलं करतात. आणि हे ते इजेक्टर, सिम इजेक्टर.
सेम टूल किट.
एवढंच आहे. असं खोलल्या खोलल्या असं दिसतं.
हॅलो, मागून दाखव एकदा नीट.
ये इकडं आता.
मग झालं, मग काय चवाचं नाही मागून तर. पोकोच काय लिहिले त्याच्यावर मागून? IQ.
You.
IQ Neo powerful.
Neo.
अर्धा निळा आणि अर्धा पांढरा. कॅमेरा तर किती मोठी जागा आहे आणि कॅमेरा तर दोनच आहे. मग तिकडचं काय फ्लॅश लाईट आहे का एवढी? भलं मोठं हे.
हा.
ते मागून स्पेस किती मोठी आहे बघ.
ह्याला पण कवर भेटणं मुश्किल आहे.
हा, अशा फोनला नाही भेटत आता खाली नवीन फोनच्या फोनला कवर. झालं का मग?
झालं.
किती हजाराचा आहे फोन?
30. हो, इथं आलं सेटअप IT Neo 10R.
काय म्हणली?
30,000चा फोन.
30 हजाराचा फोन
आयफोन नाही घेतलं तर नाव बदलून टाकतो.
घे घे.
आईस्क्रीमच्या कुठं 30 हजाराचा फोन आहे. 30 हजाराच्या यांनी पार्टी पाहिजे.
30 हजाराच्या यांनी काय नाही, काय नाही.
काय नाही, काय नाही, नाही पार्टी.
काय केलेलं काढून बघ.
खाल्लं. पार्टी दे, पार्टी दे आता. चल लवकर.
होय. आता इथे काय नाही, पैसे नाही आपल्या, गेलं सगळे, हप्ते भरायचे मला.
भीक माझ्या, पार्टी दे.
30,000, 15,000 मला भरायचे ते एकट्याला.
मग भरू दे की.
15,000 कसं आहे का?
जायचं उन्हाळ्याभर पेंटिंग करायला.
कामाला हा.
कामच नाही ना जायला, काय नाही जातो.
मस्त असतात.
कामच नाही.
ये गॅरेजवर मग. 2 महिन्यात आहे पैसे फिरते.
2 महिने काय लागतात तुम्हाला? 10 एकच हजार नियोजन करून मला.
काय पार्टी देणार आहे, चल सांग.
द्याकडे काही नाही देणार.
द्यायची. हा आहे न्यू IQ new, काय माहिती त्याचं पुढचं नाव एवढंच आहे, IQ new. मस्त आहे पण फोन.
फोन छान आहे, कॅमेरा क्वालिटी पण भरपूर मस्त आहे. 30 हजाराचं आहे म्हटल्यावर असणारच म्हणा. त्यानंतर मी आणि विराजने असा टाईमपास केला. तो करत होता त्याचं काहीतरी सेटअप बिटअप. मी ही पेंटिंग केली इकडची, जी फ्लावर्स आणि ती कार्टून दिसते ना ते, आणि विराजने ते करतोय, म्हणजे तो अजून करतोयच आहे. तर आम्ही आजच्याच दिवसासाठी आलो होतो, तर संध्याकाळी परत आम्ही घरी जाणार आहे. तर मग काय नाहीच म्हणजे पेंटिंग वगैरे केली, टाईमपास केला, कारण सगळे ना मोबाईलमध्ये बघत बसतात. मग विराज एकटाच राहतो, तर मग तो काय करणार असं म्हणून म्हणलं चला आपण पेंटिंग करू म्हटलं चला. आणि बघा आजकालची लहान मुलं TV TV TV, आम्हाला तर सारखं कार्टून लागत ह्या मुंगळ्याला. तर मग काय बसलो होतो TV बघत. त्यानंतर बाळ गेलं होतं काहीतरी बाहेर करायला, तर काय माहिती काय करायला गेला होता. मग आम्ही इथं बसलो होतो कार्टून बघत. आणि ह्या बघा हे कसलं काय मांजऱ्यांचं हसायचं वगैरे काही पण बघत बसतो विराज बाबा.
नाचती नाचती ती मांजर.
जा फ्रीजला ठेव.
फ्रीजला ठेव ना आईस्क्रीम.
ते आपल्या फ्रीजमध्ये नाही राहत.
मी एक
आण एक ताट आण चल.
तर काय आईस्क्रीमची आणि वडापावची पार्टी दिली 30 हजाराच्या फोनच्या बदल्यात. आता आम्ही पण घेतली, म्हणलं जाऊ दे, काही न मिळण्यापेक्षा बरं आहे नाही का वडापाव आणि आईस्क्रीम तर आईस्क्रीम. तर मग त्याने वडापाव आणला होता मस्तपैकी, आम्ही खाल्ला. छान होतं तिथला वडापाव, गरम गरम. खूप छोटे छोटे वडे असतात शहरातले, पण ठीक आहे, म्हणजे छानच होतं. मग काही आयतं मिळालं होतं, म्हटल्यावर
शेजवाल्या
काढून दे ना,
खाल्लं गोड म्हणून.
चहा पण आणाय पण आता parcel.
काढून दे ना.
काय काय मग घरचा चहा.
इथं भेटतो बरं का.
बस तो आईस्क्रीम मागितलं मी, वडापाव खायला घातला.
मला तर आवडतो बाहेरचा चहा प्यायला.
खायचंच होतं काहीतरी नेमकं तिथं आईस्क्रीमला आपलं वळतो ना ते घरला यायचो, समोर वडापाव आलेच होते चालू.
मिरची खाऊ का नको मी?
Your choice.
म्हणलं आणू नाही, दाबेलीच खाऊन घेतो. जायचं ना परत थोड्या वेळाने तायडी.
अवतार बघ कसला आहे.
दुनियाभरचे बघितल्यानंतर आता आम्ही बघतोय आमचा ब्लॉग.
हे ना घेते.
हा बघितलं पण होय. तोच आहे. आता उद्या काय माहिती पण तो का नाही टाकायला.
हे राहिलं ना काय?
हा बघूया आता. Loading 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 loading. जाहिरात आली. I I I I I I. हा व्लॉग तुम्ही बघितला नसेल तर बघायला जाऊ शकता. बघूया कशा होत्या पापड्या आईच्या. अण्णांच्या चालू बातम्या ऐकत नाही पण मोबाईल चालू आहे. आजी म्हणली घरी ये तर तुम्हाला पापड्या करून देते आणि तिला पण ठेवेल काही, आम्हाला पण देईन काही. बर्फ आहे बघ त्यात. आणि आता येतो ह्या ट्रिपचा सगळ्यात महत्त्वाचा आणि मेन पॉईंट. माझा भाऊ मला म्हणला मी तुला माझ्यासोबत नेईन, माझ्या गाडीला तुझं 40 किलोचं ओझं मी नेईन, पण त्या बदल्यात मला पार्टी पाहिजे, म्हणजे पेट्रोलचे अर्धे पैसे दे म्हणत होता, नाहीतर मग मोमोज चारायचे. म्हटलं ठीक आहे बाबा. मग काय 400 रुपये त्याला पाठवले, 4 प्लेट मोमोज आणले. आणि मग आता काय 400 रुपयाला पडले मला प्लेट, म्हणजे नाही सॉरी 400 रुपयाला पडलं मला ट्रिप, प्लेटच म्हणते म्हणजे पुण्याला जाणं.
किती पाठवलं तायडे मला?
400.
आणि ते पैंजेचं.
हा ते पैंजेचं राहिलं नाही का?
हा, श्रीखंडाचं 50.
पैंजेचं रोज बाबा पैंजेचं पैसे द्यायला.
पैंजेचं म्हणजे मस्त आहे. लई.
बॅकग्राऊंड व्हॉइस लय जास्त घेताच येत नाही, म्हणजे ओरिजिनल व्हॉइस, कारण सारखं घरात कार्टून चालू असतं. आणि मग ह्यानी ना हे पण आणलं होतं स्प्राईट. विराजने 2-3च मोमोज खाल्ले आणि बास म्हणला स्प्राईट प्यायचे. स्प्राईट प्यायचं म्हणल्यावर त्याला काय आवडतं काय माहिती, स्प्राईट खातसुद्धा नाही. मग आम्ही पण 4-5 खाल्ले. मला आवडत होते आधी खूप मोमोज, आता आवडतच नाही का. त्या दिवशी आधी वडापाव खाल्ला होता त्यामुळं काय माहिती मोमोज खायला भूकच नव्हती, संपलेच नाही आम्हाला सगळे, थोडेसे तसेच राहिले होते आमचे. आता दुपारी म्हणलं होतं असं प्यायचं नाही काही. डबल डबल कशा ग्लास खराब, मी पण त्याच ग्लासमध्ये पेले असते ना. बस चहा प्यायचा अजून.
मग थोडं घेऊ बा. मोमोज.
हॅलो.
बाहेरचा चहा काय आम्हाला मिळाला नाही, मग आकाडीने घरीच बनवलेला दूध आणलं होतं. मग निघलो आता, फार 7 वाजले निघता निघता. म्हणलं चला आता निघा, नाही तर इथंच राहू.
त्याला माहिती मी बसलो गाडी जाणार. नको चढ म्हणतोय, बाजूला खाली नाही. खाली उतरायची काय?
काय?
ते नाही जायचं.
विराज नाराज होता तर शूट पण नाही नीट केलं, सगळं अंधार अंधारच आहे.
अब ये दिन का भी गाड़ी होती.
विराज बाय बाय. हे परत मेला. स्वराज बसलेला होता गाडीवर, मग त्याला सगळ्या सोसायटीची एक चक्कर मारली. मुंगळं कसं बघा ते, मला बसू नको म्हणत होता, कारण त्याला माहीत होतं बसल्या मग जाणार म्हणून म्हणत असेल बसू नको. बघा कसं बघा ते कॅमेऱ्याकडं.
जाऊ का? Bye bye.
Bye bye.
Bye bye bye.
आणि हे बघा, शहर जेवढं खूपसूरत ना तेवढं ट्रॅफिकचा पण प्रॉब्लेम. इतकी ट्रॅफिक, इतकी ट्रॅफिक की काय विचारायलाच नको. मला तर मोबाईल पण शेवटी शेवटी नीट धरता येईना, मी ठेवूनच दिला होता इथून, कारण हा कुठूनही गाडी घालतो, उगं मोबाईल पडायचा आणि मी पडायचे त्याच्या नादात, कुणाचं लागायचं पण मला धक्का बिक्का. आणि इथं बघा, हा आळंदीला जातो रोड, आम्ही जो वळतो तो, आणि तिकडं तो चाकणला जातो. तर तुम्हाला आता आळंदी दाखवते संध्याकाळची. सकाळी जाताना तर काय मी शूट केलं नव्हतं. आळंदीचा पूल जो आहे तो, हे बघा आळंदीचा पूल मस्त आहे. इथं डेकोरेशन वगैरे छान केले, लाईटिंग ना छान वाटतं अंधारात. तसं
अंधारा पंधारात थांबून आम्ही पितोय स्टिंग. अजून आम्हाला अर्धा तास लांब जायचं. चाकण शिक्रापूर रोड आहे हा.
चाकण शिक्रापूर हायवे सोडल्यानंतर सगळा सगळा अंधार अंधार. मला तर लय भीती वाटत होती. माझा भाऊ म्हणतो, तुला काय, तुझा एकच मोबाईल चोरीला आहे, माझ्याकडे तर दोन दोन मोबाईल चोरीला जातील, वर बाईक पण नेतील. म्हणलं चोरांनी जर बाईक नेली तर त्यांना म्हणायचं नका नेऊ बाबांना बाईक आमची, मग आम्ही घरी कसं काय जाऊ. फिराय रोडला ना गर्दी खूप असते, मग त्याची पण भीती वाटते. पण लाईट असती तर त्यांनी काय वाटत नाही. आणि इकडं साध्या अशा रोडला, गावाकडच्या रोडला गर्दी नसती तर मग भीती वाटते चोरांची. अंधार इतका की रस्त्यानी पण लाईट नाही. 8:30पर्यंत आम्ही घरी पोहोचलो होतो. बाय बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी.